बसले छाताळावर, मारले चाणूर मुष्टी. हा. दोन्ही राक्षस मेले. मेले का रे? राम राम. काय रे बलराम, कशाला आला रे? मामा, मारामारी बंद कर, बरं नाही हे. युद्धानं झगड्यानं कोणाचं भलं झालं? आपण आपसी करून टाकू. मामा हसाले लागला. मामा हसताय ना? ए बलराम, आपसी वापसी काही नाही आता. चल ये मैदानामध्ये युद्ध करायला, चल या. मामा, ते गांगई मेल, जांबई मेल, एकटा उरला मामा. मामा ऐकेना, कृष्ण निघाले. या मामा आता मैदानात या, चला या मैदानात. युद्ध करता करता मामा पळाले लागला. अरे मामा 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 मामा, पाडला मामा खाली, बसले मामाच्या छाताळावर. देवाने मारला मामा, राजाधिराज कंसाचा वध केला. बोली.